पाषाण. भाव नसेल ना मायबाप, जर मंदिरात आपण गेलो तर तिथे दगड दिसतो आपल्याला, दगड. हा, भाव नसेल, प्रत्येक व्यक्ती मंदिरात जातोय. अरे प्रत्यक्ष माझ्या भगवान असताना सुद्धा भाव नसलेला माणूस जर मंदिरात गेला ना तर त्याला दगड दिसतो, पाषाण दिसतो मायबाप, त्याला देवाची भेट होत नाहीये. भाव नसताना भगवंताची केलेली पूजा ही पाषाणारूप पूजा आहे. त्याच्या हृदयामध्ये भगवंताचं दर्शन होत नाहीये मायबाप. भगवंताला प्रगट करण्याला कारणीभूत आहे माणसाचा पवित्र भाव, तळमळ. हे सूत्र फार सुंदर आहे मायबाप, ऐका, फार सुंदर सूत्र आहे. भाव नहीं तो हर मंदिर में दिखत बस पाषाण. पण पुढे फार गोड सांगितलं, गोड सांगितलं. कालपर्यंत जी पार्थिवलिंग पूजा, पण शेवट माझ्या भगवंतानं सांगितलं सोबत एक वस्तू घेऊन जा. काय? अंतःकरणातला असणारा पवित्र भाव, शुद्ध भाव. मी काल बोलून गेलो, कोणीतरी आपल्याला महाराजांनी, माऊली महाराजांनी पूजा सांगावी आणि दुसऱ्या दिवशी आपण लगेच पूजेला जावं. नाही मायबाप, नाही नाही. जोपर्यंत भगवंतावर प्रेम निर्माण होत नाही ना, जोपर्यंत भगवंताविषयी तळमळीचा भाव निर्माण होत नाही ना, तोपर्यंत केलेली पूजा भगवंताला आवडत नाही. लक्षात ठेवा. कोणीतरी सांगावं साधन लगेच आपण करत राहावं, कोणीतरी सांगावं लगेच करत राहावं, असे साधन नाही जमत. त्या साधनाच्या बरोबर गोड भाव असावा, प्रेम असावा, की जेणेकरून पूजा करता करता, पार्थिवलिंगाची पूजा करता करता जेवढं देवाला पाणी घालतो ना, हा, तेवढे डोळ्यातून अश्रू बाहेर आले पाहिजे. लक्षात ठेवा, ही पूजा आहे, हा, ही पूजा आहे. हा, असं मी चरित्र ऐकलंय मायबाप. हा, जो सेना न्हावी, हा, महाराजांना चरित्र माहिती असेल. सेना न्हावी ज्यावेळेस माझ्या विठ्ठलाची सेवा करायचं ना, पाणी घालायचं ना, मायबाप चरित्र असं सांगते की सेना न्हावी देवाला एकच लोटा म्हणजे एक तांब्या असेल, एक ग्लास असेल पाणी घालायचा. एक जर ग्लास पाणी घातलं ना, एक जर तांब्या जर पाणी घातलं ना, असं सांगतं चरित्र की दोन तांबे बाहेर भरायचे. हा, किती तांबे भरायचे? बोला ना, बोला ना, किती भरायचे? दोन तांबे भरायचे.
सेना न्हावी एका तांब्याने ज देवावर जल धराय धार धरायचा, श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. पण ज्यावेळेस पाणी खाली ज्यावेळेस धरायचं ना तर दोन तीन तांबे पाणी निघायचं. हा चमत्कार कसा? पाणी तर एकच तांब्या घातलं आणि भरतं तिकडे किती दोन तीन तांबे. प्रश्न केला होता महाराज, हा काय प्रकार असेल? तर प्रकार एवढा गोड आहे मायबाप, ऐका रे, हा ऐका. आता तिथपर्यंत आपण त्या भावनेपर्यंत त्या अवस्थेपर्यंत पोहोचतो की नाही मला नाही माहिती, कारण आजकाल लोकांना आज पूजा केली की उद्या देव प्राप्त व्हावा अशी परिस्थिती सर्वांची झाली. भावाचं काही कोणाला घेणं देणं नाही, हा काय कोणाला घेणं देणं आहे नाही ना रे. ऐका रे, काय प्रकार असेल? प्रश्न केला पण उत्तर एवढं गोड आहे ना, चरित्र एवढं गोड आहे, भाव एवढा गोड आहे. सेना नावे एक तांब्या घालायचा आणि कितीतरी दोन चार तांबे इकडे भरल्या जायचे. काय कारण असेल रे? ते कारण एवढं गोड आहे ना मायबाप. असं चरित्र सांगतंय, सेना नावे ज्यावेळी देवाला पाणी घालायचं ना, एक जर तांब्या पाणी घातले ना तर माझा भगवान दोन तांबे भरल एवढा रडत होता मायबाप. हा काय सेना नावी देवा सेना नावी रडत नव्हता, सेना नावाचा भावच असा होता मायबाप. हा प्रेमच एवढं भगवंतावर होतं. हा एवढा फार पवित्र अंतःकरणातून देवाची पूजा करायचा, हा की देवाच्या डोळेला अश्रुधारा यायच्या. हा अरे याला म्हणतात साधना, याला म्हणतात पूजा, याला म्हणतात भक्ती, याला म्हणतात प्रेम. एक तांब्या सेना न्हावी घालायचा आणि दोन तीन तांबे भरायचे. हा कारण होतो की देव दोन तांबे रडत होता, ब इतका देव रडत होता कशामुळे? सेना नाव्याची भक्ती प्रेम पाहून मायबाप. माझा द्वारकाधीश कधी कधी एवढ्या सोळा हजार एकशे आठ पत्न्या जात असताना कधी डोळ्याला पाणी आलं नाही मायबाप. पण गोकुळातल्या त्या सख्यासाठी, त्या मित्रासाठी, राधेसाठी मात्र द्वारकाधीशाचे डोळे सतत डबडबायचे मायबाप. हा प्रेम फार महत्वाचं आहे, भक्ती फार महत्वाची, भाव फार महत्वाचा आहे. पुढे हे सांगत असताना माझा भगवान शंकर म्हणतो बिल्वपत्र हातात असावं. प्रश्न केला की हे बिल्वपत्र का हातात असावं? बिल्वपत्राचं महात्म्य सांगा ना आम्हाला. हा तुम्ही बिल्वपत्राविषयी खूप काही बोलून गेले मायबाप. तुम्ही भस्म कपाळाला असावा, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळ असावी, मुखामध्ये भगवंताचा पंचाक्षर मंत्र असावा. आम्हाला भस्माची माहिती, रुद्राक्षाची माहिती ऐकायची आहे, पण जो वृक्ष निर्माण झाला बिल्ववृक्ष, त्या बिल्ववृक्षाचं महात्म्य काय आहे ते आम्हाला श्रवण करायचं आहे.
एवढा अधिकार, एवढं महात्म्य काय गायलं गेलं त्या बिल्व वृक्षाचं, काय गायला गेलं? हा बिल्व वृक्ष आहे तरी कोण कोण आहे? एवढा अधिकार त्या बिल्ववृक्षाला कसा प्र-, प्राप्त झाला मायबाप? आणि एवढा तो बिल्ववृक्ष माझ्या देवादिदेव महादेवाला साम सदाशिवला अति प्रिय का झाला, का झाला? आज प्रत्येक जण भगवान शंकराच्या मंदिरात जात असताना एक का होईना पण बिल्वाचं पान मात्र घेऊन जातात. एक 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 पान घेऊन जातात. आम्हाला एवढंच माहिती, बेलाचं पान भगवंताला आवडतंय, पण का आवडतंय? माझी कथा तुम्ही ऐकताय, मी फक्त पाठीमागचा तुम्हाला हेतू सांगतोय, मी इतिहास सांगतोय. सगळ्यांना सगळे साधन करून निघून गेले, पण ते साधन का करावी? भगवंताने भगवंताला बिल्वपत्र अर्पण करावं, का अर्पण करावं? का आवडतंय देवाला बिल्वपत्र? एवढं अतिशय आवडीचं का झालं? हे हे पाठीमागचा हेतू, कारण हे फार महत्वाचे मायबाप. आज हे बिल्व महात्म्य सांगत असताना विद्येश्वर संहितामध्ये अध्याय क्रमांक बावीस लक्षात ठेवा, पान क्रमांक एकशे सदो सदुसष्ट. हा मूळ शिव महापुराण. या मूळ शिव महापुराणामध्ये फार सुंदर वेदांत सांगितलं भगवान महाराज. हा आली, पण जे मूळ आहे ना मायबाप, जिथे आपण चुकतोय ना, हे शिवमहापुराण आपण कसं वागतो हे नाही सांगितलंय. या शिवमहापुराणात फक्त आपल्याला आपल्या चुका सांगितल्या मायबाप, जेणेकरून त्या चुका जीवनात परत परत करण्याची मानसिकता आपली राहणारच नाही आहे. लोक आजकाल माहिती का, तुमचं गुणगान सगळं करतील मायबाप. आज माऊली महाराज खूप सुंदर कथा करतात, खूप सुंदर गोड बोलतात, पण एखादा असा तरी व्यक्ती पाहिजे मायबाप की माऊली तुम्ही इथं चुकलात. जीवनात असा व्यक्ती पाहिजे. स्तुती माणसाला फार घातक ठरते, लक्षात ठेवा. जीवनामध्ये कधी स्तुतीला बळी पडायचं नाही मायबाप. हा, आणि आजकालच्या लोकांना आहे ना, स्तुतीप्रिय लोक आहे, समाज आहे. जर कोणाचे नाव घेतलं नाही, स्तुती केली नाही ना, अरे माझ्या जीवनातला अनुभव आहे, तारीखच कोणी घेत नाही. हा. ज्या संयोजकानं आयोजकाचं नाव नाही घेतलं तर पुढच्या वर्षी तारीख कोणी घेत नाही. आपलं नाव नाही आलं तर म्हणतात आजची कथा चांगली झाली. हे स्तुतीप्रिय लोक आहेत, पण त्यांना याची कल्पना नाही की स्तुती माणसाला फार घातक आहे मायबाप. स्तुती हे प्रगतीचं लक्षण नाहीच आहे, स्तुती माणसाचे हे अधोगतीचं लक्षण आहे. आणि आपली स्वतःची स्तुती कधी आपल्या कानानं ऐकू नाही, हे शिव महापुराण नव्हे किंबहुना सगळे शास्त्र सांगताय. हा, आपली स्वतःची स्तुती आपल्या कानानं ऐकू नाहीच आहे मायबाप. हे पुराण हे शास्त्र आपल्याला सांगताय.
हा, वाह, क्या बात है, क्या बात है. हर हर बिल्व महात्म्य सांगतो माई बाप. शृणुध्वं बिल्व महात्म्यं सावधानतया दरा सावधान तया दरात सावधान तया दरात. ऐका, आज सूतजी महाराज म्हणतात, हे मुनिश्रेष्ठ, हे मुनिश्रेष्ठ, आज मी अलौकिक महान जीवाचं कल्याण करणार माझ्या भगवंताला, माझ्या भोलेनाथाला अतिप्रिय आवडणार बिल्व वृक्षाची माहिती सांगतोय, महात्म्य सांगतोय. अरे ज्यावेळेस बिल्वपत्र हा शब्द, बिल्व महात्म्य हा शब्द भगवान भोलेनाथांच्या माझ्या साम सदाशिवांच्या मुखाला आला ना मायबाप, अरे स्वर्गामध्ये नगारे वाजायला सुरुवात झाली, पशु पक्ष्यांचा किलबिलाट आहे, जिकडे तिकडे मनमोहक वातावरण, आनंदाचं वातावरण निर्माण झालं. जगातली जेवढी जीवजंतू आहे सृष्टी मायबाप, माझ्या साम सदाशिवांच्या श्रीमुख कमलातून हे बिल्व महात्म्य ऐकण्याकरता गर्दा झाला रे. आ काय आनंद आहे की आज माझा भोलेनाथ, माझा वीरेश्वर भगवान साम सदाशिव बोलणार आहे आणि स्वतःच्या मुखानं बिल्व महात्म्य सांगणार आहे. काय आनंद आहे, काय आनंद आहे. पण माझा भोलेनाथ हे बिल्व महात्म्य सुरू करण्याच्या, प्रारंभ करण्याच्या अगोदर सर्वांना हात करून म्हणतो, हे मुनिश्रेष्ठांनो, हे ऋषींनो, हे ब्रह्म, हे विष्णू, हे सर्व देवतांनो, आज मी बिल्व महात्म्य सांगतोय. शृणुध्वं बिल्व महात महात्म्यं सावधान तया दरात, की आज जे बिल्व महात्म्य तुम्हाला मी सांगणार आहे, सावधान सावधान सावधान.
आज जे अलौकिक बिल्व महात्म्य तुम्हाला सांगतोय ना, हे देवश्रेष्ठांनो सावधान व्हा, सावधान व्हा, जागे व्हा. कारण हे बिल्व महात्म्य तुमच्या जीवनाचं कल्याण करणारे हे महात्म्य आहे मायबाप. कल्याण करणारे हे महात्म्य, कल्याण करणारे महात्म्य आहे. माझा देवाधिदेव महादेव त्या ठिकाणी आवडीने तळमळीने आज सगळ्यांना पहिल्यांदा सावधान करतोय. सावधान तया दरात. सर्व तटस्थ झाली, जागी झाली मायबाप. आणि सारखं माझ्या साम सदाशिवाकडे पाहतात, भोलेनाथाकडे पाहतात. हा, इकडे त्या ठिकाणी प्रयागराजमध्ये सर्व ऋषीजन, त्या ठिकाणी सर्व ऋषी मंडळी आज उच्च स्थानावर बसलेले श्री सूतजी महाराजकडे सारखं पाहतात. इकडे नंदिकेश्वर भगवंताकडे हे सप्त ऋषी सारखं पाहतात. कारण आज जिकडे तिकडे आज बिल्व महात्म्याचा संवाद आहे मायबाप. जो कैलासामध्ये बिल्व महात्म्याचा संवाद चालू आहे, जो संवाद त्या ठिकाणी प्रयागराजमध्ये चालू आहे, जो संवाद अनेक ठिकाणी चालू आहे, तोच संवाद आपल्या सुद्धा भगवंताच्या कृपा आशीर्वादानं आज पुसदमध्ये आणि गणेश वार्डामध्ये, आज वीरेश्वर भगवंताच्या भूमीमध्ये आणि मा जगदंबाच्या समोर साक्षीने समोर आ ते बिल्व महात्म्य आपल्यालाही श्रवण करायला मिळत आहे. आपल्यालाही श्रवण करायला मिळत आहे. हे मुनिश्रेष्ठ, आज जे भगवान शंकराचं स्वरूप मानलं गेलं ते बिल्वपत्राचं महात्म्य तुम्हाला वर्णन करतोय. पण आदरपूर्वक तुम्हाला सांगतोय, सावधान चित्ताने हे बिल्व महात्म्य श्रवण करा मायबाप. हा, बिल्वपत्र हे साक्षात महादेवाचं स्वरूप आहे. तेवढंच नाही, ऐका, ऐकत राहा, श्रवण करत राहा. पुण्यतीर्थानि यावन्ति लोकेषु प्रथितान्यपि पुण्यतीर्थानि यावन्ति लोकेषु प्रथितान्यपि तानि सर्वाणि तीर्थानि बिल्वमूले वसन्ति।
ऐका मायबाप, संसारामध्ये जेवढे म्हणून प्रसिद्ध तीर्थ आहे ना मायबाप, जेवढी तीर्थ आहे जेवढी तीर्थ आहे या गावात त्या गावात नाही सांगितलं. ऐका एका एका शब्दाकडे लक्ष द्या मायबाप. हा काय सुंदर, तानी सर्वानी तीर्थाने बिल्व बोले वसंती. हा पुण्यतीर्थानि यावंती लोकेषु प्रथितान्यपि. काय गोड सांगितलंय. अरे या गावाचं तीर्थ नाहीये नाहीये. अरे शब्द एवढा अलौकिक वापरा, संसारामधली या पृथ्वी तलावर जेवढी म्हणून तीर्थ आहे, हा या यह लोकामध्ये जेवढी तीर्थ आहे पवित्र मायबाप, हा जेवढी तीर्थ आहे ती संपूर्ण तीर्थ माझ्या बिल्व वृक्षाच्या मुळाशी वास्तव्य करतात. हे बिल्व वृक्ष आहे मायबाप, हा जगातली नाही नव्हे सर्व संसारातली ही पवित्र तीर्थ आहे मायबाप. आणि पवित्र तीर्थ त्या बिल्ववृक्षाच्या मुळाशी हा वास्तव्य करतात, वास्तव्य. फार सुंदर सांगितलं मायबाप. हा हा पवित्र अलौकिक अलौकिक प्रगाढ असणारा हा दिव्य असणारा हा बिल्व वृक्ष आहे मायबाप. ऐका, मी सांगेल तुम्हाला बिल्ववृक्षाचं महात्म्य. हे ऋषींनो, जो बिल्ववृक्षाखाली बसून त्या ठिकाणी पूजा करतोय ना, त्याचं महात्म्य आगळं आहे, वेगळं आहे. कोणाच्या दारामध्ये कोणी जर बिल्ववृक्ष लावला असेल, ज्याच्या दारामध्ये बिल्ववृक्ष आहे आणि जो कोणी बिल्ववृक्षाच्या खाली बसून जर पूजा करत असेल, हा जो कोणी त्या ठिकाणी भगवान पार्थिव लिंगाचं पूजन करत असेल, तर त्याच्याकरता अलौकिक हे महात्म्य माझ्या शिव महापुराणानं सांगितलं माईबाप. काय ऐका, मी श्लोकात्मक सांगतोय, मी माझ्या पदरचं सांगत नाही. हा बिल्वमूले महादेव, हा बिल्वमूले महादेव लिंगरूपेण भव्ययम्. बिल्वमूले महादेवं लिंगरूपेण भव्ययं यः पूजयन्ति पुण्यात्मा पुण्यात्मा स शिवं प्राप्नुयात् ध्रुवम्.
अरे जो कोणी बिलवृक्षाच्या खाली बसून पार्थिव लिंग पूजा करतो ना मायबाप, हा जो कोणी जो कोणी, तर असं सांगितलं निश्चित तो शिवजींना प्राप्त होतो मायबाप. आणि जो बिलवृक्षाच्या खाली बसून त्या ठिकाणी पंचाक्षर मंत्राचा जाप करतोय जाप करतोय, हा काय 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 सुंदर सांगितलं बिलवृक्षाचं महात्म्य मायबाप. ऐका रे ऐका रे. पण पुढे सांगितलं बाबा हे सगळं खरं आहे, हे भोलेनाथ हे सगळं खरं आहे, पण ही सगळी साधनं बिल्ववृक्षाच्या खाली बसूनच का करायची आहे? हे महात्म्य तुम्ही बिल्ववृक्षाचं आम्हाला सांगताय, कारण बिल्ववृक्ष हा माणसाला प्राण देतो, लक्षात ठेवा. हा प्राण देतोय. बिल्ववृक्ष हा अधिक माणसाला ऑक्सिजन देतो, ऑक्सिजन देतो मायबाप, लक्षात ठेवा. एक औषधी आहे, महान औषधी सांगितले बिल्ववृक्ष, महान औषधी सांगितले. बिल्ववृक्षाचा एक महात्म्य असं सांगताय की जर कधी खूप उदास झालंय, अशांत होतच आहे रे, मी सांगितलं ना संसार म्हटलं की अशांतता आहेच आहे, संसार म्हटलं की दुःख आहेच आहे, संसार म्हटलं की व्याधी आहे, कष्ट आहे, सगळ्या गोष्टी आहेत मायबाप. कधीतरी कितीही संसारामध्ये सुख असलं ना तर माणसं कधी ना कधीतरी उदास होत असतात रे, होत असतात. मग त्या उदासीन उदासीनतामध्ये काय करावं आपण, तोही पर्याय माझा भगवंतानं सांगितलाय मायबाप, सांगितला. ऐका रे ऐका. जर कधी आपण खूप उदास झालो ना मायबाप, फार तणाव निर्माण झाला, टेन्शन आलंय आपल्याला, फार आपण दुःखी झालो मायबाप, तर माझा भोलेनाथ म्हणतोय, हे विष्णू आणि हे ब्रह्म ऐका, एक करावं. बिल्ववृक्षाखाली बसून त्या ठिकाणी अगदी शुद्ध अंतःकरणानं त्या व्यक्तीनं बसल्या बसल्या पंचाक्षर मंत्राचं त्या ठिकाणी सुंदर जाप करावा आणि स्थिर शांत मन करावं आणि त्या ठिकाणी फार मोठ्या अंतःकरणाने पवित्र भावनाने बसल्या बसल्या फक्त पार्थिवलिंग पूजन करावं. जर नाही जर हे सगळं झालं मायबाप, जर पार्थिवलिंग जर पूजा करणं झाली नाही ना, वेळ नाही आहे तुमच्याकडे, पण अशांत आहात, फार दुःखी आहात, तणावामध्ये आहात, फार विचार मनामध्ये आपल्या, काय करावं सुचत नाहीये, तर याकरता माझ्या शिवमहापुराणानं सांगितलंय, स्थिर बिल्ववृक्षाच्या मुळाशी बसा मायबाप, त्याचं दर्शन घ्या आणि बास तिथे बसून एकच करा. काय?
नमः शिवाय ओम नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, नमः शिवाय ओम
नमः शिवाय ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
मायबाप, शिवमहापुराणामध्ये की जेवढा प्रयोग, जेवढी स्तुती, जेवढं महात्म्य पंचाक्षर मंत्राचं गायल्या गेलं, जेवढं महात्म्य षडाक्षर मंत्राचं गायला गेलं, नोहे नोहे किंबहुना हे शिवमहापुराण सांगते सात करोड मंत्रामध्ये, हा जे सात करोड मंत्र जगामध्ये, सात करोड मंत्र आपल्या पाठांतर नाही आणि माहिती नाही, पण सात करोड मंत्राची बरोबरी करणारा एकमेव या त्रिभुवनात मंत्र आहे, तो पंचाक्षर मंत्र आहे, ओम नमः शिवाय. हा हा एकमेव असा मंत्र आहे, तो सात करोड मंत्राची बरोबरी करणारा मंत्र आहे. हा एक षडाक्षर मंत्र म्हणा, ओम लावलं की षडाक्षर आहे, हा पण पंचाक्षर मंत्र सर्वांनी गायला पाहिजे, सर्वांनी गायला.